सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत दोन चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे उमाईसा स्वामींच्या ठिकाणी रोट अर्पण करतात. रोट म्हणजे काय नेमकं आणि त्या उमाईसा ते रोट घेऊन स्वामींच्या ठिकाणी का येतात, का अर्पण करतात, काय कारण होतं त्यामागचं, हे तुम्हाला आजच्या ज्ञानसत्रामध्ये समजणार आहे. आजच्या ज्ञानसत्रातील दुसरं चरित्र आहे देमाईसाची श्रमनिवृत्ती करवणे. खूपच सुंदर चरित्र आहे. देमाईसा आणि एकाईसा ह्या बाहेर गावून येतात आणि एकाईसा मग काय करतात, तर एकाईसा म्हणतात देमाईसाला सरळ स्वामींकडे नको, आपण पहिले कुठेतरी दुसरीकडे जाऊया, श्रमनिवृत्ती तिथे करूया, सारंग पंडिताच्या इथे. समजा चरित्रामध्ये ते सारंग पंडिताच्या इथेच जातात, परंतु देमाईसा ऐकत नाही. एकाईसाची कशी फजिती झाली? देमाईसाची तर श्रमनिवृत्ती झाली, पण एकाईसाची कशी फजिती झाली ते तुम्हाला इथे कळणार आहे. आणि आपण कसं राहिलो पाहिजे, आपण प्रायोरिटी कशाला दिली पाहिजे, प्राथमिकता कशाला दिली पाहिजे आपण, हे तुम्हाला या ज्ञानसत्रामध्ये सर्व व्यवस्थित समजणार आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला दोन्ही चरित्र व्यवस्थित समजतील. आणि नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हे आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, उमाईसा का रडत होत्या? या प्रश्नाचं उत्तर काय, हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतीती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. कालचं ज्ञानसत्र कुणी ऐकलं नसेल तर वर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे. आय बटनवर क्लिक करून तुम्ही कालचंही ज्ञानसत्र तिथे ऐकू शकता. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक तीनशे एकोणचाळीस. तथा उमाईचे रोट आरोगण. तथा म्हणजेच काय, त्याचबरोबर, तथा म्हणजे त्याचबरोबर, कोणाबरोबर? जे मागचं चरित्र पाहिलं आपण त्या चरित्रामध्ये उमाईसा रडल्या, उमाईसाच्या संदर्भातीलच चरित्र होतं मागचं पण कालच्या ज्ञानसत्रामध्ये जे पाहिलं आपण. आणि म्हणून त्याचप्रमाणे असा शब्द तथा म्हणजे काय, त्याचबरोबर असा अर्थ होतो. म्हणजे उमाईसाचं चरित्र कालचंही झालं आणि आजच्याही चरित्रामध्ये उमाईसाचाच उल्लेख आहे, उमाईसाच्या संदर्भातील लीळा आहे आणि म्हणून इथे तथा शब्द योजिलेला आहे चरित्रकारांनी. तथा उमाईचे रोट आरोगण, उमाईसांच्या रोटाचं आरोगण केलेलं आहे. जे रोट आणले होते उमाईसांनी त्याची आरोगणा स्वामींनी केलेली आहे. रोट म्हणजे काय? तुम्हाला रोटी म्हणजे तर माहितीच आहे. रोटी म्हणजे काय, तर आपण जे चपात्या करतो, कोणी साध्या पोळ्या म्हणते, कोणी पोळ्या म्हणते, तर जे आपण घरी चपात्या खातो त्याला रोटी असं बोलतात. परंतु इथे तर रोट आलेला आहे, मग आता रोट म्हणजे काय, या दोन्हीमध्ये फरक काय आहे? रोट आणि रोटीमध्ये काय फरक आहे नेमका? तर रोट म्हणजे जाड असतो, रोट हा जाड असतो आणि रोटी ही पातळ असते. तर रोट आणि रोटी यामधला फरक तुम्हाला कळालाच असेल. गोसावी गणपती मढी आसन असे आरोगण झाली. स्वामींना गणपत मढामध्ये आसन होतं, स्वामींची तिथे आरोगणा झालेली आहे. पहुड होऊनी उपहुडू झाला, स्वामी झोपी गेले आणि मग थोड्या वेळाने झोप झाल्यानंतर झोपेतून उठले पण. गोसावी आसनी उपविष्ट असती, स्वामी आसनावर बसलेले होते. उमाईसी रोट केले, उमाईसांनी घरी रोट तयार केलेले आहेत. उमाईसा म्हणजे कोण? ह्या सारंग पंडिताच्या ह्या धर्मपत्नी आहेत. तर हे सारंग पंडितांची जी धर्मपत्नी आहे त्यांनी घरी रोट तयार केलेले आहेत. दो रोटियाचे वाण गोसाविया लागोनी घेऊनी आली. दोन रोट स्वामींसाठी ही उमाईसा घेऊन आलेली आहे. सारंग पंडिता चोरिया घेऊन आली. तर सारंग पंडितांच्या देखत घेऊन आली का ती? नाही, सारंग पंडितांच्या चोरिया म्हणजे त्यांच्या माघारी घेऊन आलेली आहे. सारंग पंडितांपासून चोरून लपून ही दोन रोट स्वामींसाठी घेऊन आलेली आहे. म्हणजेच सारंग पंडित या उमाईसाला एवढी मुभा देत नव्हते स्वामींकडे जाण्यासाठी, असं आपल्याला या प्रसंगावरून दिसते. म्हणजे सारंग पंडित कसे होते बघा, स्वतःला स्वामींपाशी यावंसं वाटायचं, त्यांना उपहार घेऊन यायचे स्वामींसाठी, परंतु पत्नीला जर म्हटलं तर तिला येऊ देत नव्हते. पत्नीला चोरून लपून यावं लागायचं स्वामींपाशी काही उपहाराला केला असेल तर आणून देण्यासाठी. तर अशा प्रकारे उमायसा ही दोन रोट घेऊन आलेली आहे स्वामींना अर्पण करण्यासाठी, आरोगणा देण्यासाठी. मग गोसावी वान ओळगविले, मग स्वामींना त्या उमायसांनी ते वान म्हणजेच ते जे रोट आणले होते ते अर्पण केले. श्रीचरणा लागली सर्वज्ञ म्हणितले हे काई बाई.
येऊन पाया पडली ते उमाईसा स्वामींच्या आणि ते अर्पण केले तिथे सर्व काही जे काही रोट आणले होते. मग स्वामी म्हणतात, हे काय बाई, हे असं काय आहे? जी जी. मग उमाईसा बोलायला लागतात की जी जी आखाडी पौर्णिमे लागोनी लिंगा बेलू वायजे, तो कार्तिके पौर्णिमे संपे, ते हे पाच रोट दोन्ही देवा दोन्ही ब्राह्मणा एकू आपणया. मग सर्व सविस्तर उमाईसा सांगतात की हे रोट कशासाठी आणले मी. उमाईसा म्हणतात की आषाढ पौर्णिमेपासून महादेवाच्या पिंडीवर बेल वाहणं चालू होतात. तर किती दिवस चालतात ते? तर कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालतात बेल वाहणं. तर किती महिने झाले मग? जर आपण आषाढ पासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत जर आपण गणती केली, कारण कारण उमाईसा म्हणतात की आम्ही महादेवाच्या लिंगावर बेल वाहणं चालू करतो पौर्णिमेपासून. कोण्या महिन्यातील? आखाडीच्या पौर्णिमेपासून. आखाडी म्हणजे आषाढी, आषाढ महिन्यातील पौर्णिमा, त्या पौर्णिमेपासून बेल वाहणं चालू केले ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आम्ही बेल वाहतो आणि कार्तिक पौर्णिमेला बेल वाहणं आमचं संपून जाते, बंद करतो आम्ही. तर किती महिने होतात बघा तुम्ही. आषाढ पौर्णिमेला चालू केलं तर आषाढ पौर्णिमेपासून ते श्रावण पौर्णिमा एक महिना, श्रावण पौर्णिमेपासून भाद्रपद पौर्णिमेपर्यंत दोन महिने, भाद्रपद पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत तीन महिने झाले आणि अश्विन पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत चार महिने झाले. म्हणजे चार महिने हे बेल वाहत होते महादेवाच्या पिंडीवर. आणि मग आता ह्या उमायसा काय म्हणतात की ते आमचं बेल वाहणं संपून जाते कार्तिक पौर्णिमेला, आणि म्हणून मग काय केलं आम्ही की आता हे संपल्यानंतर पाच रोट करत असतात. ज्या महादेवाच्या पिंडीवर बेल वाहतात तिथे बोन म्हणून पाच रोट करत असतात. ते हे पाच रोट, आणि तेच हे पाच रोट मी इकडे घेऊन आलेली आहे, जाड जाड तयार केलेले. आपण असं म्हणू शकतो की दसम्या, जाड दसम्या बरं का. दसम्या पण काही जण पातळ करतात, काही जण जाड करतात. तर जाड दसम्या आहेत. जाडी किती? तर तीन चार पोळ्याची जाडी एका रोटाची असते. तर असे हे पाच रोट कोणाकोणासाठी आहेत? दोन्ही देवा, दोन आहेत देवासाठी आणलेले. दोन्ही ब्राह्मणा, देव म्हणजे कोणता? महादेव बरं का. दोन महादेवासाठी त्या महादेवाच्या पिंडीला बोन दाखवायचे. दोन्ही ब्राह्मणा, त्या मंदिरातला जो ब्राह्मण पुजारी आहे त्याला दोन रोट द्यायचे. एकू आपणे, आणि एक माझ्या स्वतःसाठी मी तयार केलेला आहे. देवाचे ते आपुलिया गोसाविया लागोनी वाण आणिले जी. बघा किती श्रद्धा आहे उमाईसाची. आताच्या काळामध्ये आपल्या महानुभाव पंथीयांना आपल्याला हे सांगावं लागते की देवतेची भक्ती करू नका, जे देवतेची करायची ते तुम्ही ईश्वराची करा.
जे काही तुम्हाला विशिष्ट तिथीवाराच्या दिवशी जर काही देवतेला बोन दाखवावा असा काही नियम असेल, तुम्ही करत असणार ते, आणि आता तुम्ही उपदेश घेतला तर मग तेच तुम्ही आपल्या देवाच्या ठिकाणी अर्पण करा. चार वेळा पाच वेळा समजावून सांगावं लागते. परंतु उमाईसा बघा किती श्रद्धावान आहे, किती भाविक आहे की मनानेच तिने काय केलं, तिला कोणी निरूपण केलं की आमच्या ठिकाणी आणून द्या म्हणून? भटोबासांनी काय सांगितलं का जाऊन त्यांना की स्वामींपाशी अर्पण करा? नाही. उमाईसा एवढ्या सश्रद्ध होत्या, एवढ्या श्रद्धावान होत्या की त्यांनी मनानेच काय केलं, देवतेच्या ठिकाणी जे अर्पण करायचं ते आपण गोसाव्या लागून आणू, स्वामींसाठी आपण ते घेऊन जाऊ पदार्थ, असं म्हणून त्यांनी स्वयंस्फूर्तीने स्वामींच्या ठिकाणी ते रोट आणून अर्पण केलेले आहेत. जी जी मी येथ येवोन लाहे जी, मला इथे येता येत नाही सारंग पंडितांमुळे. सर्वज्ञ मैत्रे बाई जे जया अंतरी वसे ते तया दर्शन असे की बाई. स्वामी म्हणतात बाई ज्यांच्या मनामध्ये जे वसते त्याला ते नक्कीच प्राप्त होते, त्याचं दर्शन नक्कीच घडते. तुमच्या अंतःकरणामध्ये आम्ही वसत होतो, आमचं दर्शन तुम्हाला झालं. एका सन्निधानी असन्निधान, एका सन्निधानी सन्निधान. स्वामी म्हणतात काही जण असे असतात सन्निधानामध्ये असून पण ते असन्निधानी राहिल्यासारखे असतात, त्यांना सन्निधानाचा लाभ घेता येत नाही. आणि काही असन्निधानी असतात परंतु सन्निधानासारखा लाभ प्राप्त करून घेतात. उदाहरण घ्यायला झालं तर काळबोटा झालं, मार्कंड झाले, हे स्वामींच्या सन्निधानामध्ये होते परंतु लाभ घेता नाही आला स्वामींचा त्यांना. काळबोटा स्वामींजवळ होता पण स्वामींचे पैसे चोरायचा. मार्कंड स्वामींच्या सन्निधानामध्ये होते परंतु कधीही स्वामींचं म्हटलेलं ऐकलं नाही. तर मग अशांना लाभ झाला का सन्निधानाचा? नाही. ते सन्निधानी असून पण असन्निधानी आहेत. आणि उमायसासारखे ज्यांच्या मनामध्ये खूप आवडी आहे ते असन्निधानी असून पण सन्निधानी असल्यासारखेच आहेत. एवढा लाभ त्यांना प्राप्त झालेला आहे. स्वयंस्फूर्तीने त्यांनी दोन रोट स्वामींच्या ठिकाणी येऊन अर्पण केलेले आहेत. परंतु काळबोट्याला किंवा मार्कंडाला असा विधी किंवा अशी क्रिया कधी घडली का? नाही घडली. अहो त्या मार्कंडाला स्वामींनी सांगितलं होतं चारनेरला की आम्हाला अठरा घास तुम्ही भिक्षा मागून आणा गावातून आणि अठरा घास आम्हाला खाऊ घाला. चारनेर गावामध्ये जा, भिक्षा मागा आणि फक्त अठरा घास आम्हाला तुम्ही जेवू घाला, आम्ही तुमचे अठरा रोग झाडाला बांधून टाकूया पिंपळाच्या. त्या मार्कंडाला अठरा घास अर्पण करता नाही आले स्वामींनी म्हटल्याप्रमाणे. मग खरंच त्यांना सन्निधानाचा लाभ झाला का? नाही झाला. आणि इकडे उमाईसा असन्निधानी आहेत, ह्या घरी राहतात, सन्निधानामध्ये राहता येत नाही, सारंग पंडित नको म्हणतात. परंतु त्यांना सन्निधानामध्ये ज्या भक्तांना म्हणजे मार्कंडाला आणि काळबोट्याला जे घडू शकली नाही क्रिया, ती क्रिया यांना असन्निधानी असून घडत आहे. म्हणजेच एक प्रकारचे त्यांना सन्निधानच झालेलं आहे असं स्वामींना म्हणायचं आहे.
मग बायसी दोन्ही रोट ठेविले, बायसांनी ते दोन रोट घेतले. वाटीचे तूप ठेविले, वाटीतलं तूपही काढून घेतलं. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई जेणे मार्गे आले ती तेने मार्गे नको जाओ. स्वामी म्हणतात, बाई घरून येताना या गणपत मढामध्ये तुम्ही ज्या रस्त्याने आलात, आमच्या दर्शनाला येताना तुम्ही ज्या रस्त्याने आलात त्या रस्त्याने नको जाओ, म्हणजे जाऊ नका. ते पांडा येतू भेटेल, ते पांडा म्हणजे तुमचा पती सारंग पंडित तुम्हाला रस्त्यात भेटेल. जर तुम्ही ज्या रस्त्याने आलात त्याच रस्त्याने परत गेलात तर रस्त्यामध्येच तुम्हाला सारंग पंडित भेटतील. आणि के मार्गे जा. बघा परमेश्वराला किती काळजी आहे की नको यांची भांडण व्हायला. सारंग पंडिताला जर ही दिसली की स्वामींपासून ही परत येत आहे दर्शन घेऊन स्वामींचं घरी, आणि सारंग पंडितांना माहिती नाही, असं जर त्यांना कळालं की बाबा मला माहिती न होऊ देता ही इकडे आली तर भांडण तंटे होतील घरी, त्रास होईल बिचाऱ्या या माऊलीला. परमेश्वर असा विचार करतात. आणि मागे एक आपण चरित्र पाहिलं वामदेवाचं. वामदेवानी काय केलं, सरळ सांगितलं, तुझ्या पत्नीने माझं व्रतभंग केलेलं आहे, दुधाच्या पदार्थामध्ये धान्य मिसळलेलं आहे. असं म्हटल्या म्हटल्या भांडण चालू झाले घरी जाऊन शिष्याचे आणि त्या शिष्याच्या पत्नीचे. म्हणजे वामदेवाने विचार केला का शिष्याचा की अरे याचा संसार उद्ध्वस्त होईल, याचा विचार नाही केला. म्हणजे जीवदेवता ज्या असतात हे असं कोणाचं भलं व्हायला किंवा वाईट व्हायला याच्याकडे लक्ष देत नाहीत. मग त्या माणसाचं वाईट होत असेल तरी घेणे देणं नाही यांना, त्या माणसाचं पुढील चांगलं होत असेल त्याचंही घेणे देणं नाही, आमचा स्वार्थ साधला पाहिजे. असे काही वामदेवासारखे असतात जे जीवाचं भलं कधी करू शकत नाहीत. आणि शेवटी काय म्हणतात वामदेव, व्हा भक्त आणि करा भक्ती. खरंच हा काय मोक्ष देणार आहे का भक्ती केल्यानंतर वामदेव? नाही. तर हा फरक आपल्याला कळाला पाहिजे, नाहीतर आपण काय कुठेही उठलं की सुटलं निघून जातो. आपले महानुभाव पंथीय पण आता त्या शिर्डीच्या साईबाबाला जाण्याची गरज आहे का आपल्याला? अहो तो एक जीव होता, मेला, तिथं पुरला, आणि त्या थडग्याचं लोक पूजन करतात. तो पण एक मुसलमानच होता, फकीर. तर अशाची जाऊन पूजा करतात आपले लोक, तिथे जातात, दर्शन घेतात, शेगावला जातात, तिरुपती बालाजीला जातात. फायदा आहे का काही? इकडे परमेश्वर बघा त्या उमायसाला घरी गेल्यानंतर शिव्या खाण्याची वेळ येऊ नये म्हणून रस्ता बदलायला सांगतात. एवढी काळजी घेतात की बाई रस्ता बदला बरं का, ज्या रस्त्याने आलात त्या रस्त्याने जाऊ नका. किती काळजी घेतात देव, तुम्ही सांगा. तुम्ही फक्त समर्पण भाव ठेवा देवाच्या ठिकाणी, तसा समर्पित व्हा देवाच्या ठिकाणी उमायसासारखं, तर परमेश्वरही तुमची नक्कीच काळजी करतील. तर स्वामी म्हणतात पांडा येतू भेटेल, पांडा जो आहे तो तुम्हाला रस्त्याने भेटेल सारंग पंडित, आणि म्हणून दुसऱ्या रस्त्याने जा. आणि के मार्गे जा, दुसऱ्या रस्त्याने जा. मग आणि के मार्गे गेली उमायसा दुसऱ्या रस्त्याने गेल्या. ती निघाली तव सारंग पंडित गोसावियाच्या दर्शना आले. ती निघाली म्हणजे उमायसा नेमकंच निघून गेल्या की लगेच तेवढ्यामध्ये सारंग पंडित तिथे पोहोचले.
दंडवत घातली श्रीचरणा लागले मग गेले. सारंग पंडित येण्याच्या अगोदरच त्यांची पत्नी उमायसा ही निघून गेली. नंतर लगेच त्या निघून गेल्या की नाही की लगेच दोन तीन क्षणाचं अंतर आणि लगेच सारंग पंडित तिथे आले आणि मग सारंग पंडितांनी स्वामींना साष्टांग दंडवत घातले, पायाही पडले सारंग पंडित आणि मग तिथून निघून गेले. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे चाळीस. देमाईसांची श्रमनिवृत्ती करवणे. स्वामींनी देमाईसाची श्रमनिवृत्ती करायला लावलेली आहे. एकाईसाची कशी फजिती झाली? देमाईसाची तर श्रमनिवृत्ती झाली, पण एकाईसाची कशी फजिती झाली ते तुम्हाला इथे कळणार आहे. देमाईसे आणि एकाईसे अटना गेली होती. देमाईसा आणि एकाईसा ह्या कुठेतरी बाहेर गावून प्रवास करून आल्या होत्या. मग गोसाव्याच्या दर्शना येतात ती स्वामींच्या दर्शनाला येत होत्या. प्रतिस्थाना आली, पैठणला आल्या. कोण? एकाईसा आणि देमाईसा. एकाईसी म्हणितले देमाई आधी सारंग पंडिताच्या आवारा जाऊ. एकाईसा काय म्हणतात? देमाई आपण पहिलं सारंग पंडिताच्या घरी जाऊया. तेथ नाव एक सिनभागू फेडू, तिथे जाऊन थोडासा शिनभाग फेडू आपण. मग गोसावी यांच्या दर्शनासी जाऊ आणि नंतर मग आपण स्वामींच्या दर्शनाला जाऊया. सीनभागू पुढा करुणी काय जाओ. सीनभाग समोर करून काय जायचं स्वामींपाशी? आपण आपला सीनभाग फेडूया सारंग पंडिताच्या घरी आणि नंतर जाऊया. ना आई गोसाव्याच्या दर्शना कैसी सीनभागू फेडूनी जाओ. ना आई काय म्हणते देमाईसा, नको बाई तसं काही नको, स्वामींच्या दर्शनाला जायचं आणि सीनभाग फेडून जायचा हे आपल्याला काय पटत नाही. सरळ जायचं स्वामींच्या दर्शनाला, कारण आपण स्वामींच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. गोसावियाच्या दर्शना उतावळ बाई जावे. देमाईसा म्हणते की आम्ही स्वामींच्या दर्शनाला जाण्यासाठी फार उतावीळ आहोत आणि आपण सर्वप्रथम तिकडेच गेलो पाहिजे. मी नये तुम्ही जा. देमाईसा म्हणतात मी काय तुझ्या बरोबर येणार नाही, तू तुझी जा. एकाईसाला काय म्हणतात देमाईसा, तुला सारंग पंडितांच्या घरी जायचं तर तू तिकडे जा, मला स्वामींकडे जायचं आहे. एकाईसे सारंग पंडिताच्या घरा गेली. एकाईसा गेल्या सारंग पंडिताच्या घरी. तवतया ते पाहुणे आले आणि पाहतात तर काय, सारंग पंडिताच्या घरी पाहुणे आलेले होते. या या एकाईसे म्हणून रांधणे आवरी बैसविली. सारंग पंडित म्हणतात या या एकाईसे हो, या बरं बरं झालं आलात तुम्ही, आमच्या घरी पण पाहुणे आलेत, स्वयंपाक करायला तुमची नक्कीच मदत होईल आम्हाला, या बरं लवकर स्वयंपाक करायला बसा. आणि एकाईसाला स्वयंपाक करण्यासाठी बसवलेला आहे चुलीपाशी नेऊन की बाई आता तू स्वयंपाक कर पाहुण्यांचा. कुडवा भरियांचे मांडे रांधविले. सारंग पंडितांनी किती मोठं काम लावलं बघा. एक कुडवभर कणकीचे मांडे तयार करायला लावलेले आहेत. एक कुडव म्हणजे जवळजवळ सोळा किलो. म्हणजे बघा तुम्ही विचार करा किती तास लागले असतील एकाईसाला तेवढे मांडे करण्यासाठी. देमाईसे गोसावियाच्या दर्शना आली. देमाईसा आल्या स्वामींच्या दर्शनाला.
तो गोसावी यांसी पहुड होऊन उपहुडू झाला. स्वामी झोपी गेलेले होते आणि झोपेतून उठले पण होते. बाहेरीला ओट्यावरी आसन असते, स्वामी बाहेरच्या ओट्यावर बसलेले होते. देमाईसे आली गोसावियाच्या श्रीचरणा लागली. देमाईसा आल्या, स्वामींच्या पाया पडल्या. मग गोसावी पुसले. मग स्वामी विचारतात, देमतीये तुमची सांगातीये के? स्वामी म्हणतात देमतीला, देमती म्हणजेच देमाईसा बरं का, नाही तर तुम्हाला असं वाटेल आता वेळेवर देमती कुठून आली. तर स्वामी देमतीला म्हणतात म्हणजेच देमाईसाला म्हणतात, तुमची सांगाती के म्हणजे तुमची सोबतीन कुठे आहे? मग देमाईसी मागील गोष्टी सांगितली. मग देमाईसांनी सर्व मागील वृत्तांत सांगितला. मग सर्वज्ञ म्हणितले. मग स्वामी म्हणतात, बाई देमतीयेचे पाय धुवा, श्रम निवृत्ती करा. देमाईसांनी काय सांगितलं मागील सर्व वृत्तांत म्हणजे की एकाईसा म्हटली सारंग पंडिताच्या ते चला तिथे श्रमनिवृत्ती करूया आणि नंतर मग स्वामींपाशी जाऊया. तर हे सर्व देमतीने सांगितलं स्वामींना आणि स्वामी म्हणतात, बाई देमतीची श्रमनिवृत्ती तुम्ही करा आता. मग बाईसे पाय धुतले, मळी काढिली. बाई देमती जेऊ वाढा. मग बाईसांनी देमाईसाचे पाय धुतले, पायावरचा सर्व मळ काढला. बाई देमतीयेसी जेऊ वाढा. स्वामी म्हणतात बाई देमतीला जेवायला पण द्या. मग बाईसी जेऊ वाढिले. मग बाईसांनी जेवायला वाढलं. जेविली, देमाईसा जेवल्या. मग गोसावी बाईसा करवी वाटी धुवविली. मग बाईसांना वाटी धुवायला लावली स्वामींनी, ज्या वाटीमध्ये जेवण केलेलं आहे देमाईसांनी. बाईसा करवी अंथुरविले, बाईसांना अंथरून टाकायला सांगितलं. नावेक निजली, देमाईसा निजल्या थोडे वेळ. मग उठिली, मग उठतात देमाईसा. मग वेळीचा एकाईसे अन्न खावणी गोसावियाच्या दर्शना आली. तेवढे मांडे करायला संध्याकाळ झाली बाईला, कोणाला? एकाईसाला. संध्याकाळ होईपर्यंत स्वयंपाकच संपला नाही. आणि मग संध्याकाळी जेवण करून स्वामींच्या दर्शनाला एकाईसा आलेली आहे. बघा एकाईसा कशासाठी गेली होती? श्रमनिवृत्ती करण्यासाठी गेली सारंग पंडिताच्या इथे. आणि सारंग पंडिताच्या इथे गेली तर तिथे श्रमनिवृत्ती नाही झाली, तर जास्तीचे श्रम झाले उलट. तर असा फरक असतो. परमेश्वराकडे गेले तुम्ही तर तुमचा फायदाच फायदा आहे. असेच जर तुम्ही जीवांच्या मागे पळत राहाल तर तोटाच तोटा आहे. एवढं ज्वलंत उदाहरण आपल्याला इथे समोर दिसत आहे. गोसाव्या जवळी बैसली, स्वामींजवळ बसली येऊन एकाईसा. पहिलं दंडवत घातले, पाया पडली एकाईसा आणि मग स्वामींजवळ बसते. सर्वज्ञ म्हणितले, हे काई बाई? स्वामी म्हणतात, हे काई बाई, देमती येथीच्या दर्शना आली, तुम्ही नयाची ते काई? स्वामी म्हणतात, बाई हे असं कसं काय बरं, तुम्ही येताना सोबतच आल्या देमती आमच्यापाशी तुमच्या अगोदर पोहोचली आणि दर्शन घेतलं आमचं तिने, तुम्ही नाही याची ते काही, म्हणजे तुम्ही का बरं नाही आलात? जी जी मिया म्हणितले देमाई आधी सारंग पंडिताच्या घरा जाओ. मी देमतीला काय म्हटलं की पहिला आपण सारंग पंडिताच्या घरी जाऊ, तेथ सिनभागू फेडू, तिथे आपला शिनभाग फेडू, श्रमनिवृत्ती होईल आपली तिथे, मग गोसावियाच्या दर्शना जाऊ आणि मग नंतर आपण स्वामींच्या दर्शनाला जाऊ, असं मी देमतीला म्हटलं. असं कोण सांगत आहे? हे एकाईसा बोलत आहे बरं का. सिनभागू पुढा करुणी गोसावियाच्या दर्शना काय जाओ. एकाईसा म्हणतात मी असं म्हटलं देमाईसाला की आपला शिनभाग घेऊन स्वामींच्या समोर कशाला जायचं, आपण आपली श्रम निवृत्ती आपण अगोदर करूया आणि नंतर मग स्वामींच्या दर्शनाला जाऊया. सर्वज्ञ म्हणितले बाई येथ आलिया काही येथीची आहे श्रम निवृत्ती नव्हती. स्वामी म्हणतात बाई तुम्ही इथे आले असताना तुम्ही आमचे माणसं आहात आणि तुमची श्रमनिवृत्ती खरंच इथे होणार नाही का? बाई येथ आलिया म्हणजे तुम्ही इथे आलात आणि इथे आल्यानंतर साहजिकच आहे तुम्ही कोणाचे आहात तर आमच्याच आहात आणि आमच्या माणसांची आम्ही श्रमनिवृत्ती नाही करणार का? किंवा पाठभेदाने असंही आलेलं आहे की बाई येथ आलिया तेथची आहे इथुली श्रमनिवृत्ती नव्हे, म्हणजे आमच्यापाशी आल्यानंतर तुमच्या जे काही सोयऱ्या धाऱ्याच्या इथं श्रमनिवृत्ती झाली असती तेवढी झाली नसती का आमच्याकडे? केली असती आम्ही पण श्रमनिवृत्ती. तर असं हे पाठभेदानुसार आलेलं आहे. सर्वज्ञ म्हटले बाई येथ आली या काही येथची आहे श्रमनिवृत्ती नव्हती. मग एकाईसे देमाईसा पुढा सांगो लागली आणि मग एकाईसा देमाईसा पुढे सांगायला लागलेली आहे. गेली येतो पाहुणे आले असती. मी सारंग पंडिताच्या घरी गेले त्यावेळेस भरपूर त्यांच्या घरी पाहुणे रावणे आलेले होते, गर्दा होता. मग जात खेओ रांधण्यावरी बैसविलिये. मी पहिलंच भागून गेलेली, शीन आलेला मला. मी म्हटलं तिथे जाऊन काही आपली श्रमनिवृत्ती होईल, काही आराम करता येईल. परंतु तिथे गेल्यानंतर आम्हाला सारंग पंडितांनी काय केलं, सरळ जाऊन स्वयंपाकघरामध्ये नेऊन बसवले की आता एवढे लोक आलेले आहेत घरी, एवढ्यांसाठी मांडे तयार करा. एक कुडवाचे मांडे रांधविले. एक कुडवाचे म्हणजे जवळजवळ सोळा किलोचे मांडे माझ्याकडून करून घेतले त्या सारंग पंडितांनी. मग देमाईसी गोसावी पुढा एकाईसा करवी करविले ते सांगितले. मग देमाईसांनी पण सांगितलं की मला काय काय केलं स्वामींनी इथे आल्यावर, कशी श्रमनिवृत्ती केली माझी. मग देमाईसांनी काय सांगितलं की स्वामींनी बाईसांकडून कशी श्रमनिवृत्ती केली माझी, हे सर्व सविस्तरपणे देमाईसांनी एकाईसाला सांगितलेलं आहे.
तर असं आहे, परमेश्वराकडे जर तुम्ही गेलात तर फायदाच फायदा आहे. परमेश्वर तुमची सर्व काळजी करतील, काळजी घेतील, तुमची श्रमनिवृत्ती करतील. आणि तुम्ही जर श्रमनिवृत्ती करायची म्हणून जर दुसऱ्या जीवांच्या मागे लागलात की या जीवाकडून सुख होईल, त्या जीवाकडून सुख होईल, यानं जर मला चांगलं म्हटलं तर सुख होईल, याच्या घरी गेल्यानंतर माझी सोय होईल, त्याच्या घरी गेल्यानंतर माझी सोय होईल, असं जर जीवाच्या मागे धावलात तर नक्कीच तुम्हाला जास्तीचे श्रम होतील, जास्तीचा शिनभाग होईल. ज्याप्रमाणे इथे एकाईसाला शिनभाग प्राप्त झालेला आहे. श्रमनिवृत्ती तर झाली नाही, दिवसभर स्वयंपाक करत राहावं लागला. सोळा किलोचे मांडे तयार करायला किती वेळ लागला असेल तुम्हीच विचार करा. तर यासाठी परमेश्वराकडे वळा, परमेश्वराची चांगली भक्ती करा, परमेश्वर तुम्हाला सर्व काही देतील जे काही तुमच्या हिताचं आहे, ज्यामुळे तुम्ही संसारातून मुक्त होणार, असं परमेश्वर तुम्हाला भरपूर दान देतील आणि परमेश्वर तुम्हाला नक्कीच ईश्वर प्राप्ती करून देतील, जर तुमची तशी आवडी असेल ईश्वराच्या प्रती तर. नाहीतर तुम्हाला काही ईश्वर प्राप्ती होणार नाही, काही नाही, जर तुमची आवडी प्रपंचाकडे असेल तर. आणि तुम्ही जर एकासारखे जीवाच्याच मागे धावाल की सारंग पंडित माझी श्रमनिवृत्ती करतील किंवा माझे सोयरे धायरे श्रमनिवृत्ती करतील, असं जर केलं तर तुमची श्रमनिवृत्ती कधीच होणार नाही, तुमची संसारातून मुक्तता होणार नाही आणि श्रमनिवृत्ती पण होणार नाही. आणि त्यामुळे लक्षात असू द्या, हे चरित्र फार महत्त्वपूर्ण आहे आपल्या जीवनामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी. तर अशा प्रकारे हे दोन्ही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, देमाईसा आणि एकाईसाच्या या प्रसंगावरून एकीकडे देमाईसाची श्रमनिवृत्ती स्वामींनी केली, एकीकडे एकाईसा सारंग पंडिताच्या इथे गेल्या तर तेवढं दुःख सहन करावं लागलं, कष्ट झाले त्यांना. पहिलंच तर चालून चालून थकून आल्या होत्या आणि त्यामध्ये तेवढं दुःख सहन करावं लागलं, सोळा किलोचे मांडे तयार करावे लागले या एकाईसाला. तर ह्या प्रसंगावरून आपण काय शिकवण घेतली पाहिजे की देमाईसा सरळ स्वामींकडे गेल्या, त्यांना किती लाभ झाला, आणि एकाईसा श्रमनिवृत्तीसाठी सारंग पंडिताकडे आस धरून बसल्या होत्या, सारंग पंडिताच्या घरी गेल्या एकाईसा तर त्यांना तिथे दुःख सहन करावं लागलं, कष्ट सहन करावे लागले. तर या प्रसंगावरून आपण काय शिकवण घेतली पाहिजे हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, उमाईसा का रडत होत्या?
या प्रश्नाचं उत्तर आहे, उमाईसा आणि सारंग पंडित स्वामीच्या ठिकाणी अवसर करायचा म्हणून गणपत मठामध्ये आले होते, परंतु उमाईसांना लागली झोप आणि इकडे अवसर होऊन गेला. आणि मग जाग आल्यानंतर उमाईसा म्हणतात की मला तुम्ही उठवलं का नाही, माझा अवसर चुकला. आणि मग लागल्या रडायला की मला स्वामींचा अवसर पाहायला मिळाला नाही म्हणून. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं, त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये डांगुरिया देहावसान, डांगरेशाचं देहावसान कसं झालं हे आपल्याला उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहे. वैराग्य देव नामकरण हेही चरित्र आपल्याला उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.